अगं काय चाललंय तुझं?
कालवण टाकलं, आता लाईट जाऊन आले, शेंगदाण बारीक करायचं ते
लगा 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 इकडं का कशाच कालवण वांग्याच?
वांग्याचं केलं.
लगा मग आज काय लगा माशापेक्षा जोरात बेत आहे बनायचं ना.
काल मास खाल्लं, मटण खाल्लं, आज कोंबडी केली एका पायाची.
शेला कोंबडी म्हणते ती काय?
मग काय
काय लगा आयुष्य आहे तुझी चांगली.
मग पाचच वांग्याची केली आमटी.
मग काय पाच वांगे पाच जणाला एक एक फोड.
मग काय तर लेकरं खात नाही ती, मला बी नसली तर चालती, खाऊ दे एखाद्या लेकराला. काय व ते बाजार मला महागाई बघून माझं टकूर हल्लंय.
पाचशे रुपये गेले तेवढ्या पिशवीला,
काय
चारशे दहा रुपये गेलं.
हा वायरची तेवढी एक पिशवी आणली त्याला. तर शिगडी लाईट आली, ती शिगडी पेटवली, शेंगदाणं भाजलं, अन्नाला चहा करून दिला.
पाण्याला महाग झालोय आता.
पर पाणी नाही आता, पाण्याच्या लाईटीचं काय घोटाळा झाला ते अजून.
काय झालंय पेटलंय कोण आणताव.
तासभर वरण सुडले वाटतं प्यायच्या पाण्याची, पण ही मध्ये काय तर घोटाळा झाला या.
मध्ये मेन लाईटीचा घोटाळा झालाय.
वापरायला हाय कस तर टाकलं टुकलं, पर ही नाही आहो प्यायला पाणी.
वापरायचं मग उद्या दिवसच जाईल.
उद्या देत जाईल.
लय अवघड आहे.
अहो लय आतुरतेनं वाट बघतोय.
पाव पावसाळ्यात टँकर मागावं लागतोय मग.
हा
पावसाळ्यातच टँकर मागावं लागतोय का?
टँकर कशाला मागवायचं, तळ आहे की आपल्याला.
मग तळ्याला जातीस का?
वापराय आणायचं पाणी नाही, हिरीत ना आणायचं.
हम्म हिरी जा वादळी घसरून पडत.
मग काय पैसा घालतो टँकरला, काय स्वस्त येतंय, तोंडाने येतंय ते बी.
अगं जीव जाण्यापेक्षा ती बरं नाही का?
कशाला जातय तेव्हा?
तुझ्यासारखी जाऊन हिरीत मुद्दाम पडायची.
होय शहाणा दिसताय. म्या काय आधी शिरीतनं पाणी काढलं नाही म्हणा, म्हणा बरं म्या काढलं नाही पाणी हिरीतनं.
कधी काढलंस तो?
लगीन झाल्या झाल्या कशाला एकटी जात तीच राहतेला आंघोळ करून प्यायचं.
ती आई सोबत होती म्हणून काढत होती. हा वय वय
जाऊ द्या जाऊ द्या, माझं टकोर हल्ला आता.
आंघोळ करून बुद्धिभ्रष्ट झाली तुझी.
इचरा आत्याला म्हणजे आत्या नाही त्या इथे इचरा ती कुठं बाहेर ध्यानात आहे. माझं बोलत बोलत टकोर हल्लं सटाकलं मग मध्येच.
उकळ ना कसं काय कालवण?
हा आता तर टाकलं या, लगेच उकाळतंय मी.
कालवण उकळ ना कसं काय?
हे भरायचं इथली घाण अजून एवढं पाणी आहे हो का ह्या हांड्यात.
काय करायचं लय अवघड झालंय.
भाकरी करायची त्यात
जार आणतो एक दोन जाऊन गावात आता.
एक आणा दोन नको.
जारवाल्याशी तर पाणी आहे का नाही कोण आणतो?
सिंगल पीस वर त्यांचं होलाच्या बटर असते त्या, आणि ते फिल्टर करते.
मी मी हॉलात सिंगल पीस टाकू म्हणत होतो, भावाने सगळा गाणा केला three piece three piece करून सगळं.
अहो single सिंगल पीस एवढं पाणी चालतं ते.
तेवढं का चालणार आपलं टेन्शन नव्हतं.
काय करायचं पण मला आता चूल पेटवून भाकरी करायच्या चुलीवर. कागद कुठं हुडकायचे तर हे माळव कालच्या त्या राड्यात काढलं नाही, आता बेडवर पसरू घातलंय माळव.
काय सगळं माळवं पसरू घातलं या.
पाणी मारलेलं होतं, दोन मिरच्या नासक्या निघल्या, एक गाजर त्यात ही निघलं हितातल्यालं.
गाजर संपली का?
ती काय आहे ती खावा.
खाया खावा म्हणा लेकरासनी, खाल्लेलं चांगला डोळ्याला दिसतं बिसतं.
लेकरांना तुमच्या त्या आणीला तर खा वाटत नाही, पंचाट आहे म्हणते.
काम झालं असलं तर दे धुवून आम्हाला तेवढी गाजर खाऊ दे, आण बाहेर.
धुयाला बाहेरच्या पाण्याला धुते, थांबा जरा.
हा मग तेच म्हणतोय आण बाहेर.
बाई पाणी टाकते.
आण बाहेर. अरे काय चाललंय बापू तुझं? लोटून तुला येत वीर. अरे पोराला काढा की ए मोना लगा जाणत्यापणानं काढा की त्याला लोटायला लावलेला गाड्याला लोटायला लावती लगा. ए आणो गप तू सर तू साईडला, तुला नाही येत उगाच दात होटकात यायचं. माग सर, सर माग, तुला नाही लोटा येत, सर माग. माझ्या अक्का बघ कशी लुटते छान पैकी. पोराने भात आणलेला सगळ्या काठ्यावर तुम्हाला सांगतो सांडला या. औ सगळीच धु आणि पिठा पाडतो मी पण आता जेवत नाही, गाजर खाऊन झोपतो आपला.
हा जेवत कसं नसतं, कालवण केलेलं कोण खायचं एवढं?
नाही बाबा आता कोण खात नाही.
तुमच्या इशाचं प्या मग.
तोंडी लावतो गाजरा संग कालवण. दूध चांगलं पा. आमची गोडल्या बघा कशी लोटती या मस्त पैकी. आका आमचे छान आया काम.
मागं सर पडशील. घड्याळ काढले तुम्ही आता का घड्याळ शिकताय का?
लाव ढकलून सगळं सवज. हा इथलं लाव तिथं. हा शाबास. आता पलीकडे तोंड करून लाव. हा लाव ती सगळं खाली. वशारायला का अक्का आमची, लाव खाली. आणि सर मागा तुला का सगळीकडे फिरवून सगळीकडे गाणा करतोय का. <laughs> बाप्याला आणली काय? बाप्या लय आगाव झाला या.
अबे हात घाल नको.
आणू सर माग. गाजर गाजर
गाजर का हलवा का का
गाजर आहे आणू. हा गाजर कार्प चांगला आहे का?
मग स्वच्छ आहे की गाजर. गाजर
त्याला शेंडा दे एक धुन मोडून खात ती.
देऊ का तुला?
एक शेंडा दे. हा दे आपण गाजर खावा खा.
कालवण येईल होतं बी बरं.
उलट नाही खायचं बुडक्या कोण त्याला बुडक्या कोण धरलं त्याला सांग कसं.
ऐ इकडे जरा असं असं खावा खावा.
हा ती घाल तोंडात म्हणा. हा हा शाबास. ते दीदी कोणी पडले का बघ तिथं.
त्यानं त्या का अजून उलट केलं.
दीदी कोणी पडले का बघ. खाऊ त्याला उलट खाय सवय असेल मग.
अनेक वेळ बुडकी काढून दे.
ते पाक लावलं उलट हळूच. हम्म, खा आता उलट खाणार सवय खा. आता काढली बुडकी. कसा आहे मित्रांनो आमच्याकडे पोरांचा धिंगाणा नुसता.
हो हो
पडल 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 चांगलं धोती माती लागलेली. आ
खादा बाटून गाजर.
तू का असा फिरतोय रानात नाही या अंगणात ना?
मस्त बांधत असतील आता.
तर मित्रांनो बघा कसं आपलं वातावरण कसं दिसतंय बघा. बघा दिवस सहा वाजून गेलेले बघा, पावणे सात वाजले बघा कसं दिसतंय
द्या एक सगळ्याला देते गाजर.
मोकळं वातावरण आपल्या घरापुढं बघा. पाऊस आला तरी चिखल आपल्याकडे दलदल वगैरे अजिबात होत नाही बघा. एकदम स्वच्छ असा आपला परिवार आहे आणि स्वच्छता केलीच पाहिजे.
म्या काढलंय.
कुठं तुम्हाला चिपाड चापाड दिसते का मित्रांनो?
ए खावा जरा
अजिबात दिसणार नाही.
परा ना, धरा
स्वच्छता ही ज्या घरात स्वच्छता आहे तिथं करमतं बघा.
तर डास फिरकत नाही.
हा खावा पोरांना गाजर, एक एक घ्या, एक एक घ्या.
खावा ते.
या
अरे का संपते तुम्ही एवढी गडबड करताय?
गडबड पोरांची लय गडबड. <laughs> बापूला दी, बापूला बघू मला बिन एखादीकडं चांगलं. मला दोन तीन दे, मला मुदाम बारकी बारकी देते.
हा
काय धुतलं ही?
केसर आहेत त्याचे,
अजून एक दे मला,
खावा तेवढी तरी.
दे अजून. आता मी काय लय खाणार जेवत नाही मी.
तर तुम्ही घेतल्यापासून खाताय.
पन्नास रुपयाची गाजर घेतली खाण्यासाठी फक्त.
कडू लागते जरा पण.
असं
काळ्या रानचे गाजर लाल भडक असते त्या.
हाय अय ताय, खा गाजर.
मी शेंगदाणा गुळ खाऊन आलो.
गाजर नाही का? बर बर, चोपीन खात जा शेंगदाणा गुळ
इसळ बाई इसळ. आ, मी शेंगदाणा कुठे गेली म्हणून चार शेंगदाणा खाल्लं, गुळ तर खाल्ला बी नाही, पण म्हणलं आपलं काय येतंय तोंडून बघावं म्हणलं.
खाऊन खाऊन लट्टे झाली.
म्हणलं का तिरानं घरात म्या काय डबं भरले ते गुळानं शेंगदाण्यानं, इसाळ करायला नका बायकोला खा म्हणायला.
मी आहे तोपर्यंत खा, माझ्या माघारी तुमचं लय अवघड आहे.
अगं मी हाय तवरच मी खाईल, मी मेल्यावर कोण खायचं?
ए उद्या शेंगदाण्याच्या पोळ्या करते
काय नाही तसलं.
सगळ्यांनाच. खावा.
अनुराधा कसा आहे?
चांगलं,
गाजर कसा आहे?
एक नंबर,
एक नंबर. मोना कसा आहे?
एक नंबर.
एक कंबर एक कंबर.
अंकिता गाजर कसा आहे?
आता एकच घास खाल्ला
म्हणजे चव कळली नाही का तुला?
<laughs> आलो का?
नाही अजून कळी, दोन घास खायला लागते तुला.
आलो कसा आहे?
काय मस्त पके.
छान आहे का? मस्त पैकी आहे का? पूनम गाजर कसा आहे? नंदी बैल आहे का तू?
आता कळलं. लय भारी लागलं.
लय भारी आहे का?
आणले ती कोणी गाजर? तुझा बाबा एकटाच कापचा तिथं घेऊन. म्या म्हणलं पोरांना बी घ्या.
मी आणले.
दिवस मावळला मित्रांनो. मला करायचं भाकरी अजून. ह्यांना काय काम आहे गाजर खाऊन बसत्याला निवांत. मला करू दे भाकरी. चला बाय.